चार महिन्यांपूर्वी थाटामाटात विवाह झालेल्या ओंकार जयवंत दौंडकर वयवर्ष तीस यानं जीवन संपवले. त्याच्या खोलीतून चिठ्ठी सापडली असून पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. कोल्हापुरातील रुईकर कॉलनी परिसरातील चव्हाण गल्ली इथं ओंकार दौंडकर हा आई, वडील, पत्नी आणि लहान भाऊ यांच्यासोबत राहत होता. त्याचा चार महिन्यापूर्वी विवाह झाला होता. ओंकार याचा वैद्यकीय चाचणी व्यवसाय आहे. तो संध्याकाळी त्याच्या खोलीमध्ये होता. त्यानं दरवाजा बंद करून घेतला. काही वेळानं शेजारच्यांनी ओंकारला पंख्याला लटकताना पाहिलं. त्यांनी तात्काळ दौंडकर कुटुंबियांना याची कल्पना दिली. यानंतर शेजाऱ्यांसह कुटुंबियांनी खोलीचा दरवाजा तोडला. आत जाऊन त्याला खाली उतरवलं. उपचारासाठी तात्काळ सी पी आरमध्ये आणले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. त्याच्या खोलीतून चिठ्ठी सापडली असून अद्याप आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. त्याच्या मागे आई, वडील, पत्नी आणि लहान भाऊ असा परिवार आहे.